हिंदू धर्मात मराठी महिन्यांना विशेष महत्त्व आहे. प्रत्येक मराठी महिना हा खास असून त्यातील व्रत वैकल्य अतिशय महत्त्वाचे असतात. 2 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवारी महालक्ष्मी व्रत केलं जातं. कुटुंबात धन, धान्य आणि समृद्धी राहावी, या सगळ्याचंच आरोग्य उत्तम राहावं म्हणून सुवासीन महिला हे व्रत करतात. त्यासोबतच श्रावणानुसार मार्गशीर्ष महिन्यातही नॉनव्हेज आणि मद्यपान महिनाभर वर्ज्य असतं. त्यामुळे अशावेळी 31 डिसेंबरपर्यंत मार्गशीर्ष महिन्यामुळे नॉनव्हेज आणि मद्यपान करता येणार नाही. याशिवाय मार्गशीर्ष महिन्यामध्ये यंदा 4 गुरुवार आलेले आहेत. सोमवारी 2 डिसेंबरपासून महिना चालू झालेला आहे आणि 31 डिसेंबरला हा महिना संपणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पहिला जो गुरुवार आहे तर तो उद्या म्हणजेच 5 डिसेंबरला असणार आहे. आणि मार्गशीर्ष गुरुवार बरोबरच या दिवशी एक विशेष संयोग जुळून आलेला आहे, तो म्हणजे विनायक चतुर्थीचा. या दिवशी विनायक चतुर्थी सुद्धा असणार आहे. त्यानंतर पुढचा जो गुरुवार आहे तर तो 12 डिसेंबरला, तिसरा गुरुवार 19 डिसेंबरला आणि चौथा गुरुवार 26 डिसेंबरला असणार आहे. घरातील ज्या ठिकाणी घट बसवायचा आहे तिथे गोमूत्र शिंपडल्यानंतर स्वच्छ पाण्याने जागा पवित्र करावी. त्यानंतर रांगोळी काढावी. त्यावर चौरंग किंवा पाट ठेवावा. चौरंग किंवा पाटावर लाल कपडा परिधान करावा. आता मध्यभागी तांदूळ ठेवून कलश स्थापन करावा. कलशात दुर्वा, पैसे आणि सुपारी घालावी. आंब्याची 5 पानं ठेवून त्यावर नारळ ठेवावा. या नारळाला तुम्ही माता लक्ष्मीचा मुखवटा लावू शकता. अगदी कळशाला ब्लाऊज पीसने सजवा. आता लक्ष्मीला दागिन्यांनी शृंगार करा. कळशाला चारही बाजूने हळदी कुंकू लावा. चौरंगावर देवी लक्ष्मीचा फोटो आणि श्रीयंत्र ठेवा. देवीपुढे 5 फळं, लक्ष्मी कवडी यांची मांडणी करावी. तसेच देवीपुढे 5 पानांचा विडा ठेवावा. नैवेद्य म्हणून तुम्ही लाया, गूळ, बताशे इत्यादी ठेवू शकता. गुरुवारी सकाळी घट बसवल्यानंतर सकाळी संध्याकाळी घटाची पूजा केली जाते. महिला दिवसभर उपवास करून संध्याकाळी महालक्ष्मीला नैवेद्य दाखवून उपवास सोडला जातो. तर मार्गशीर्ष महिन्याच्या चौथ्या गुरुवारी उद्यापन करण्यात येतं. या दिवशी एखाद्या विवाहित महिलेला खण साडीने ओटी भरावी. त्याशिवाय महिलांना हळदी कुंकू आणि फुल वाणाच्या वस्तू भेट स्वरूपात द्यावा आणि आपल्या गुरुवारचं उद्यापन करावं. तर अशा पद्धतीने संपूर्ण हे मार्गशीर्ष गुरुवार जे आहे तर ते आपल्याला करायचे आहे. अशाच पद्धतीने 4 गुरुवार तुम्हाला पूजा करायची आहे. त्यानंतर आता या मार्गशीर्ष गुरुवारी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये जे काही दुःख दारिद्र्य आहे तर ते दूर व्हावे, आपल्या जीवनातील जो काही शत्रूंचा त्रास आहे तर तो दूर व्हावा, यासाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका.
उद्या तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून त्यानंतर स्वच्छ आंघोळ करून आपली रोजची घरातील जी काही देवपूजा असेल तर ती करायची आहे आणि त्यानंतर सकाळी माता लक्ष्मीची आरती करायची आहे. संध्याकाळीही माता लक्ष्मीची आरती करायची आहे, कारण उद्याचा दिवस असं म्हणतात माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये निवास करत असतात आणि बघत असतात की कोण किती उपाय करत आहे, सेवा करत आहे, कोण किती कष्ट करत आहे, संपूर्ण माता लक्ष्मी भगवान विष्णू बघत असतात. आपल्या घरावरती साक्षात लक्ष्मी नारायण प्रसन्न व्हावे आणि आपल्या जीवनामध्ये काहीच कशाचीच कमतरता पडू नये यासाठी आपल्याला या गोष्टी करणं तितकंच महत्त्वाचं मानलं जातं. तुम्ही जितके उपाय कराल, जितकी सेवा कराल माता लक्ष्मीची, तितकं फळ हे आपल्याला त्याचं जास्त मिळत असतं. त्यामुळे उद्या घरामध्ये अजिबात भांडण करू नका. घरामध्ये उद्या सकारात्मक वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करा. घरामध्ये उद्या जर एखादी सुवासीन महिला आली तर तिची ओटी भरायला अजिबात विसरू नका किंवा कुमारिका आली तर तिचासुद्धा मानपान करायला अजिबात विसरू नका. ह्या सर्व गोष्टी उद्या आपल्याला करायच्या आहेत. त्याचबरोबर सकाळ संध्याकाळ घरामध्ये धूप दीप अगरबत्ती करा, घंटीचा नाद करा. हे सर्व कशासाठी तर एक याने आपलं मन स्वतः शांत होतं, आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचे वाईट विचार येत नाही आणि त्याचबरोबर माता लक्ष्मी यामुळे आपल्या घराकडे खूप लवकर आकर्षित होत असतात. त्यामुळे या सर्व गोष्टी करणं तितकंच महत्त्वाचं मानलं जातं. त्यानंतर उद्या आपल्याला लक्ष्मी देवीला एक वस्तू अर्पण करायची आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याची आपण माहिती घेऊया. आता बघा, जर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल तर तिथे तुम्ही हा उपाय करू शकता किंवा मूर्तीही नाही आहे, फोटोही नाही आहे तर मग तुम्ही सुपारी घ्यायची, सुपारी स्वरूप माता लक्ष्मीला ठेवायचं आणि त्यांच्यासमोर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला जर तुम्ही पूजा मांडलेली असेल मार्गशीर्ष गुरुवारची तर तिथे बसून तुम्ही हा उपाय करा. नसेल तुम्ही पूजा मांडलेली ती सरळ आपल्या देवघरासमोर बसायचं, तिथे आसन टाकून बसून एक छान तुपाचा दिवा लावून घ्यायचा आणि तिथे तुम्ही हा उपाय करायचा आहे. उद्या संध्याकाळीही केला, सकाळीही केला तरीही चालेल, कारण उद्याचा दिवस हा संपूर्ण माता लक्ष्मीसाठीच समर्पित आहे. त्यामुळे उद्या दिवसभरात किंवा संध्याकाळी तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. सर्वात प्रथम माता लक्ष्मीची मूर्ती ही तामणामध्ये घ्यायची आहे. माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती तुम्हाला दुधाने किंवा पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही कमलात्मक मंत्राने अभिषेक करू शकता किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राने अभिषेक करू शकता किंवा श्रीसुक्तमचं पठण करत करत देखील तुम्ही अभिषेक करू शकता. हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीची मूर्ती व्यवस्थित स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. आता मूर्ती नसेल तर सुपारीवरती तुम्ही अभिषेक करा. त्यानंतर तुम्हाला हे जे पाणी आहे तर ते झाडांना टाकून द्यायचं आहे. नंतर मूर्ती स्वच्छ धुतली पुसली की त्यानंतर माता लक्ष्मीला तुम्हाला एखाद्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहे.
धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे, माता लक्ष्मीला नमस्कार करायचा आहे. तुमच्या मनातील ज्या काही इच्छा असेल त्या इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहे आणि त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला कुंकू अर्पण करायचं आहे, ज्याला आपण कुमकुम अर्चन असे म्हणत असतो. तर हे कुंकू कशा पद्धतीने अर्पण करायचं आहे, सर्वात प्रथम आपल्या 3 बोटांमध्ये तुम्हाला कुंकू धरायचं आहे आणि तुम्हाला माता लक्ष्मीच्या कमलात्मक मंत्राचं पठण करायचं आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमो नमः नमो नमः म्हटलं की त्यानंतर हे जे कुंकू आहे तर ते माता लक्ष्मीच्या डोक्यावरती तुम्हाला अर्पण करायचं आहे. असं परत कुंकू बोटांमध्ये धरायचं, माता लक्ष्मीचं ह्या मंत्राचं पठण करायचं आणि कुंकू माता लक्ष्मीच्या डोक्यावरती अर्पण करायचं. असं तुम्हाला 108 वेळेस करायचं आहे, म्हणजे एक माळ तुम्हाला करायची आहे. हे सर्व झालं की माता लक्ष्मीला परत प्रार्थना करायची आहे, माझ्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदू दे, तुम्ही भगवान विष्णूंसोबत सदैव माझ्या घरामध्ये निवास करा, अशी आपल्याला देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची. आणि नंतर काय करायचं आहे तर तुम्हाला हे संपूर्ण कुंकू जे आहे तर ते एखाद्या डब्बीमध्ये काढून ठेवायचं आहे आणि हे कुंकू फक्त आपल्या घरामध्येच आपण वापरायचं आहे. बाहेरच्या येणाऱ्या सुवासिनीला हे कुंकू लावायचं नाही, कारण त्यामध्ये लक्ष्मी देवीची शक्ती असते. तुम्ही एखाद्या खूप महत्त्वाच्या कामासाठी चाललेले आहात आणि तुम्हाला वाटतं की ते काम आपलं पूर्ण व्हावंच, तर तुम्ही त्यावेळेस हे जे कुंकू आहे तर ते तिथे तुम्हाला स्वतःच्या कपाळाला लावून जायचं आहे. बघा तुम्हाला त्या कामात 100% यश मिळेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. सलग तुम्ही 4 गुरुवार हा उपाय करू शकता. सलग 4 गुरुवार तुम्हाला माता लक्ष्मीला ह्या वस्तू ज्या आहेत तर ते म्हणजेच कुंकू जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. त्याचे अजून चांगले फायदे तुम्हाला होतील. नंतर माता लक्ष्मीला त्यांच्या मूर्तीला किंवा फोटोला तुम्हाला त्यांच्या जागेवरती ठेवून द्यायचं आहे. तर अगदी अशाच पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीत हा उपाय करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.